माझं नाव कविता आहे. मी जेलमध्ये लेडी कॉन्स्टेबलची ड्युटी करत होते. जवळपास आजपासून पाच दिवसांपूर्वी एका बाईला आमच्या जेलमध्ये आणलं गेलं. तिच्यावर हा आरोप लावला होता की तिने स्वतःच्या सहा महिन्याच्या मुलाचा खून केला आहे आणि कारण हे होतं की ती तिच्या नवऱ्यापासून घटस्फोट घेऊन स्वतःच्या एका प्रियकरासोबत लग्न करू इच्छित होती, परंतु ते मूल तिच्या मार्गातला अडथळा होता. जेव्हा तिने त्या मुलाचा खून केला तेव्हा तिच्या नवऱ्याने तिला पोलिसांच्या हवाली केलं आणि तिने देखील तिचा गुन्हा कबूल केला होता. आता एक महिन्यानंतर तिला फाशीची शिक्षा मिळणार होती आणि माझी ड्युटी त्याच बाईसोबत लावली गेली होती. त्या बाईचं नाव दीपिका होतं. आज तिचा नवरा तिला भेटायला आला होता. तो बोलू लागला, दीपिका, तू आपल्या मुलावर किती अत्याचार केला आहेस. मी मान्य करतो की तुला माझा तिरस्कार होता, परंतु तू त्या मुलाचा जीव का घेतलास? माझ्या कानामध्ये अजूनही त्याचं ते किंचाळणं घुमत राहतंय. मी त्याच्यासाठी अगदी तडफडतोय. एका क्षणासाठी देखील माझ्या डोळ्यांसमोरून अन्वितचा चेहरा जात नाही. मला त्याची खूप आठवण येते. दीपिका, हे सर्व तू का केलंस? जर तुला त्याच्यापासून सुटका हवी होती तर तू त्याला माझ्या हवाली करून निघून गेली असतीस तरी चाललं असतं. मी त्यावर काहीच आक्षेप घेतला नसता, परंतु तू माझ्या मुलाचा जीव का घेतलास? दीपिकाचा नवरा अगदी हुंदके देत रडत होता. ते दृश्य पाहून मला खूप वाईट वाटलं. मग तिचा नवरा बोलू लागला, मला माहीत आहे तुला कौस्तुभ आवडतो, त्याच्यामुळेच तू आपल्या मुलाला मारलं आहेस, जेणेकरून मी तुला घटस्फोट द्यावा आणि तू त्याच्यासोबत लग्न करशील. परंतु तुला याची कल्पना कुठे होती की तू तर जेलच्या मागे येशील. आता मला सांग, मी काय करू, मी कुठे जाऊ? तू तर तुझ्या प्रेमाच्या वेडापायी माझा हसतं खेळतं घर बर्बाद केलं आहेस. तू माझ्या मुलाला मारला आहेस आणि आता तू जेलमध्ये बसली आहेस. दीपिका अजूनही काहीच बोलली नव्हती. तर तिचा नवरा असाच उदासपणे बोलत राहिला आणि मग एक तासानंतर उठून निघून गेला. आणि तेव्हा मला सर्व कहाणी समजली होती. एका आईच्या डोळ्यांवर त्यांच्याच गल्लीतल्या एका मुलाच्या प्रेमाची पट्टी बांधली गेली होती, ज्याच्यामुळे तिने स्वतःच्या मुलाचा जीव घेतला. तिला तिच्या मुलावर जरा देखील दया आली नव्हती का? मला दीपिकाचा आता खूप तिरस्कार वाटू लागला. दोन तीन वेळा माझ्या समोरच दीपिकासोबत त्या जेलमधल्या बायका भांडू लागल्या, परंतु मी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला नाही. एक दोन बायकांनी तर दीपिकाला अक्षरशः केसांना ओढून फरफटत नेलं होतं, परंतु मी त्याकडेही दुर्लक्षित करून उभी होते. खरं तर हे पाहून मला बरं वाटलं होतं. काही दिवस निघून गेले. दीपिका अजूनही अगदी शांत असायची. एके दिवशी दीपिकाला अजून एक कोणीतरी भेटायला आलं. मी हैराण होते की तिला आता भेटायला कोण आलं असेल. आज दीपिकाची आई तिला भेटायला आली होती. मी हा विचार करू लागले की याच्या आधी तिची आई कुठे होती? ती तिच्या मुलीला भेटायला का नाही आली? दीपिकाची आई तिच्या मुलीला भेटून पुन्हा परत जाऊ लागली तेव्हा मला पाहून थांबली आणि बोलू लागली, माझ्या मुलीची काळजी घेत जा, ती खूपच निरागस आहे, तिच्यासोबत खूप अत्याचार झाला आहे. जेलमध्ये त्या कैदी स्त्रिया देखील तिला खूप मारतात. तू माझ्या मुलीची रक्षा करून तिच्याकडून आशीर्वाद घे. मी कपाळावर आठ्या आणून बोलू लागले, जर तुझी मुलगी इतकीच निरागस असती तर स्वतःच्या आशिकसाठी स्वतःच्या पोटच्या गोळाला तिने मारलं नसतं.
माझं ते बोलणं ऐकून दीपिकाच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले होते. ती बोलू लागली, माझी मुलगी निरपराध आहे, तिच्याच नवऱ्याने स्वतःच्या मुलाला मारलं आहे. मी नकारार्थी मान हलवली होती. दीपिकाची आई बोलू लागली, मी माझ्या मुलीची केस मोठ्या कोर्टात घेऊन जाईन आणि ती अगदीच निर्दोष सिद्ध होईल. मला आशा आहे की कोर्टाकडून मला मला आशा आहे की कोर्टाकडून तिला न्याय मिळेल. मी म्हणाले, ताई, स्वतःच्या खुनी मुलीला सोडवण्याचा प्रयत्न करू नकोस. जर हिची सुटका झाली तर नक्कीच तुम्ही हिचं दुसरं लग्न लावून द्याल आणि मग तिथे मुलं जन्माला येतील, तेव्हाही तिथे देखील तिच्या मुलांना मारून टाकेल. सगळं पाप तुझ्या डोक्यावर येईल. मला सांग, जेव्हा तू मरशील आणि वरती जाशील तेव्हा तू देवाला काय उत्तर देशील? दीपिकाच्या आईने मला रागाच्या नजरेने पाहिलं आणि बोलू लागली, तू देव नाहीस, तू एक लेडी कॉन्स्टेबल आहेस. जी तुझी ड्युटी आहे तीच ड्युटी व्यवस्थित कर. असं बोलून ती निघून गेली होती. तर मला मात्र खोल विचारात टाकून गेली होती. तिचं बोलणं खरं देखील असू शकत होतं. काय माहीत खरंच दीपिका निरपराध असेल. जर आता एखादी कैदीबाई दीपिकासोबत वाईट वागायची तेव्हा मी लगेचच तिला अडवायचे आणि हेच बोलायचे की हिच्यासोबत असं वागू नका. आता तिच्यावर कोणीच हात देखील उचलत नव्हतं. मी पाहिलं होतं की दीपिका नेहमीच उदास आणि टेन्शनमध्ये राहायची. कदाचित तिला तिने तिच्या मुलाचा खून केल्यामुळे वाईट वाटत होतं. मग आणखी काही दिवस निघून गेले तेव्हा एक मुलगा दीपिकाला भेटायला आला होता. मी विचारलं की तुझं नाव काय आहे? तेव्हा तो बोलू लागला की मी कौस्तुभ आहे. हे बोलणं ऐकून माझे कान अगदी टवकारले. नक्कीच हा दीपिकाचा प्रेमी होता. मी त्या दोघांची भेट घालून दिली आणि या वेळेला देखील मी त्यांच्या आसपासच उभी होते. मला खूपच उत्सुकता होती की शेवटी हे दोघे एकमेकांसोबत काय बोलणार आहेत. त्यामुळेच मी जाणून बुजून त्यांच्या आसपास फेऱ्या मारत राहिले. कौस्तुभ सारखा सारखा हेच बोलत होता की दीपिका, तू स्वतःच्या मुलाचा जीव घेऊन चांगलं केलं नाहीस. तुला मी आवडत होतो, मला देखील तू आवडायचीस, परंतु याचा अर्थ असा नाही ना की स्वतःच्या मुलाचा तू जीव घ्यावास. तू तुझ्या नवऱ्याकडून घटस्फोट देखील घेऊ शकत होतीस. आता तर तू जेलमधून बाहेर जरी आलीस तरी देखील मी तुझ्यासारख्या खुनी मुलीसोबत लग्न करणार नाही. असं बोलून कौस्तुभ निघून गेला होता आणि दीपिका भूत होऊन त्याला पाहत होती. तेव्हा मी म्हणाले, बघितलंस, या जगाची नाती ही अशीच असतात, कोणीच कोणाचं नसतं. तू उगाचच स्वतःच्या मुलाचा जीव घेतला आहेस. ती फक्त मला पाहत राहिली होती. ती आज देखील माझ्यासोबत काहीच बोलली नाही. आता मला दीपिकाची खरी कहाणी ऐकायची होती. मला तर त्यामध्ये इंटरेस्ट वाटू लागला की शेवटी त्यामागे काय कारण होतं की तिने स्वतःच्या मुलाचा जीव घेतला. कौस्तुभचं प्रेम एखाद्या आईच्या प्रेमापेक्षा मोठं होतं का? दीपिकाची कहाणी ऐकण्यासाठी हे गरजेचं होतं की मी तिच्यासोबत मैत्री करावी. आता मी दीपिकावर रागवत नव्हते आणि तिला सांगायचं की जेवत जा, कारण की ती जेवण फक्त जिवंत राहण्यापुरतंच खायची. तिचा तर आता हाडांचा सापळा झाला होता. मी तिला हेच म्हणायचे की जर तू निरपराध असलीस तर तूही अशी जेलच्या मागे मरून जाशील. समाजाला तू सांगू शकणार नाहीस की तू निरपराध होतीस. ती हे सर्व ऐकत होती आणि मग एके दिवशी मला बोलू लागली, मला जिवंत राहायचं नाही, मला जगायचं नाही, मला अशा जगण्याचा धिक्कार आहे, मला मरायचं आहे, मला ही दुनिया चांगली वाटत नाही.
तर आता मला जाणवलं होतं की दीपिका असं शांत राहण्यामागे हेच कारण होतं की ती डिप्रेशनची शिकार झाली होती. हे तर अगदीच उघड आहे की माणूस क्षणिक प्रेमाच्या जाळ्यात अडकून जर स्वतःच्या मुलाचं नुकसान करत असेल तर त्यानंतर या सगळ्याचा विचार करून तो अक्षरशः वेडा होऊन जाईल. परंतु आता तिला त्याची आठवण येत होती. कदाचित तिला तिने स्वतःच्या मुलाला मारलं याचा खूप मोठा धक्का बसला होता. तिला मरायचं होतं, तिला जिवंत राहायचं नव्हतं, जगायचं नव्हतं. तिच्या आईने सांगितलं होतं की मी वरच्या कोर्टात तुझी केस घेऊन जाईन, परंतु दीपिकाने स्वतःच्या आईला स्वतःची शपथ दिली होती आणि सांगितलं होतं की मला शिक्षा भोगू देत, मला इथून बाहेर निघायचं नाही. परंतु तरी देखील तिच्या आईने स्वतःच्या मुलीसाठी कोर्टामध्ये पुन्हा अपील केली होती. पहिल्या हजेरीमध्ये मी तिच्यासोबत गेली नव्हते, कारण की दुसरी कॉन्स्टेबल गेली होती. जेव्हा ती परत आली तेव्हा मी विचारलं की तू जजसाहेबांना काय सांगितलंस? तेव्हा दीपिका माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलू लागली, मी न्यायालयासमोर माझा गुन्हा कबूल केला आहे आणि त्यांना सांगितलं आहे की माझी शिक्षा फाशीपेक्षा कमी नसावी. तिचं बोलणं ऐकून मी एकदमच हैराण झाले. त्यामागे काय कारण आहे? तेव्हा ती बोलू लागली, जेव्हा माझा अन्वितच जिवंत नाही तेव्हा मला जिवंत राहून काय करायचं आहे? मग मी बोलू लागली, तू अन्वितचा खून का केलास? दीपिका बोलू लागली, हो, मला अन्वितचा खून नको करायला पाहिजे होता, माझ्याकडूनच खूप मोठी चूक झाली आहे. आता ती मोकळेपणाने तिचं दुःख मला सांगत होती, माझ्यासोबत देखील बोलायची. मला एके दिवशी बोलू लागली, माझा अन्वित माझ्याकडे पाहून हसायचा आणि मला हाताने इशारा करत त्याच्याजवळ बोलवायचा. जेव्हा मी माझं काम उरकून यायचे तेव्हा तो माझ्याकडे पाहून अगदी चलबिचल करू लागायचा, हालचाल करायचा, म्हणजेच मला सांगायचा की मला उचलून घे. परंतु माझी मजबुरी होती की मी त्याला उचलू शकत नव्हते. मला तिचं बोलणं ऐकून धक्का बसला होता. मी विचारलं, तुझी काय मजबुरी होती की तू स्वतःच्याच मुलाला उचलू शकली नाहीस? तेव्हा मी तिचा चेहरा फिका पडताना पाहिला होता. तिने लगेचच तिच्या डोळ्यातील अश्रू साफ केले आणि खाली झोपली आणि बोलू लागली, मला झोप येते, तू इथून जा. आता मला वाटू लागलं कदाचित दीपिका खून करण्याच्या आधीपासूनच स्वतःच्या मुलावर अत्याचार करत होती. असंही होऊ शकतं की त्याला दुधासाठी देखील तडफडत ठेवत असेल. दिवसेंदिवस मला दीपिकाचा तिरस्कार वाटत होता, परंतु मी तरी देखील तिच्यासोबत चांगली वागत होते, कारण की मला तिचं रहस्य जाणून घ्यायचं होतं. न्यायालयाने दीपिकाला पुन्हा एकदा फाशीची शिक्षा दिली होती. ज्या दिवशी दीपिकाला फाशीची शिक्षा मिळाली तेव्हा ती खूपच खुश होती. मी तिला तिच्या आनंदाचं कारण विचारलं तेव्हा ती बोलू लागली, आता मी माझ्या मुलाजवळ जाईन आणि कायमस्वरूपी त्याच्याजवळच राहीन. मी म्हणाले, या जगामध्ये तुला कौस्तुभच्या प्रेमाने अशा प्रकारे आंधळ केलं होतं की तू स्वतःच्या मुलाची काळजी घेऊ शकली नाहीस. तुला काय वाटतंय, मेल्यानंतर देव तुम्हा दोघांची भेट घडवून आणेल? तेव्हा तिने खांदे उचकवले आणि बोलू लागली, मला माहीत नाही की माझ्यासोबत काय होणार आहे, परंतु माझी हीच प्रार्थना आहे की पुढच्या जन्मात माझा मुलगा मला मिळावा. हायकोर्टने दीपिकाला फाशीची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर दीपिकाच्या आईने सुप्रीम कोर्टामध्ये अपील केली आणि जेव्हा तिची आई तिला भेटायला आली तेव्हा दीपिका तिच्या आईसोबत वाद घालू लागली.
बोलू लागली, तू असं का केलंस? तू माझ्यासाठी पुन्हा एकदा न्यायालयाचा दरवाजा का ठोठावलास? मला जगायचं नाही. माझी इच्छा आहे की मी माझ्या मुलाकडे निघून जावं आणि तू आहेस की सारखं सारखं माझी शिक्षा माफ कशी होईल त्यासाठी प्रयत्न करतेस. मला जगायचं नाही. दीपिकाची आई बोलू लागली, तुला माझी शपथ आहे, यावेळेला तू न्यायालयामध्ये खोटं बोलणार नाहीस. तू प्रत्येक गोष्ट खरी खरी सांगशील. दीपिका रिकाम्या नजरेने स्वतःच्या आईला पाहत होती. काही दिवसानंतर सुप्रीम कोर्टामध्ये तिची हजेरी होती. यावेळेला दीपिकासोबत माझी ड्युटी लागली होती. मी दीपिकाला घेऊन कोर्टात पोहोचले. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाने दीपिकाकडून साक्ष घेतली तेव्हा दीपिका अजूनही तेच बोलत होती की तिने हा गुन्हा केला आहे. न्यायाधीशाने दीपिकाची मेडिकल टेस्ट करण्याची ऑर्डर दिली. त्यांनी सांगितलं की दीपिकाचे मेडिकल रिपोर्ट मला पाहिजेत आणि मग न्यायालयाने पुढची तारीख सुनावली. मी दीपिकाला घेऊन पुन्हा परत जेलमध्ये आले आणि तिचा मेडिकल करण्याची तयारी करू लागले. मी दीपिकाला विचारलं, असं काय आहे की ज्यामुळे न्यायाधीशांना तुझी मेडिकल करण्याची गरज पडली? तेव्हा दीपिका बोलू लागली, मला माहीत नाही. मला माझं मेडिकल करायचं नाही आणि नाही माझी अशी इच्छा आहे की माझ्या शिक्षेच्या माफीसाठी अपील केलं जावं. मला मरायचं आहे. मला आता जगायला आवडत नाही. मी म्हणाले, तू आयुष्याला इतके का कंटाळली आहेस? मला काहीतरी सांग. तेव्हा दीपिका बोलू लागली, मी माझ्या आयुष्यात खूप अत्याचार सहन केला आहे. मी खूप काही सहन केलं आहे, त्यामुळेच मला मरायचं आहे. मी म्हणाले की आमच्याकडे अशा खूप साऱ्या केसेस आल्या आहेत ज्यामध्ये खुनी देखील स्वतःच्या शिक्षेच्या माफीसाठी अगदी तडफडत असतो. त्याची इच्छा असते की त्याला माफी मिळावी, अजून त्याला एक संधी दिली जावी. मग तुझी काय इच्छा नाही की तुला माफी मिळावी? तेव्हा ती बोलू लागली की माझं वय अजूनही खूप कमी आहे. जर मी इथून बाहेर निघाले तर कदाचित माझे आईवडील माझं दुसरं लग्न लावून देतील, परंतु मला लग्न करायचं नाही. मला आता पुरुष जातीचा खूपच तिरस्कार वाटतोय. मी म्हणाले, अच्छा, असं का बरं? तेव्हा ती बोलू लागली, काही वर्षांपूर्वी माझं लग्न झालं होतं. माझा नवरा अमेय खूप चांगला माणूस होता. आम्ही दोघेही एकमेकांची खूप काळजी घ्यायचो. तो माझ्यावर अगदी जीवापाड प्रेम करायचा. सर्व काही खूप चांगलं चालू होतं. मग मी गरोदर राहिले तेव्हा अमेय माझी अजूनच काळजी घेऊ लागला. मला वाटलं की माझ्या आयुष्यात आता कोणत्याच गोष्टीची कसलीच कमी नाही. आता आमच्याजवळ प्रत्येक गोष्ट हजर आहे. परंतु मग आमच्या आयुष्यात एक तिसरा माणूस देखील दाखल झाला होता, ज्यामुळे आमची शांतता, सुख सर्व काही हिरावून घेतलं गेलं. मी जरा हैराण झाले. मला वाटलं कदाचित दीपिका आता कौस्तुभचंच नाव घेईल, कारण की दीपिका आणि अमेयच्या आयुष्यात कौस्तुभच तर आला होता. परंतु ती बोलू लागली की आमच्या आयुष्यात नीता आली. मी हैराणीने दीपिकाकडे पाहिलं. ती बोलू लागली, हो, मी खरं बोलते. आमच्या शेजारी एक मुलगी आली होती, नीता. ती दिसायला खूप सुंदर होती, खूप प्रेमळ होती. माझ्या नवऱ्याने तिला पाहिलं तेव्हा तो तिचा अगदी दिवाना झाला. मला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, परंतु अमेय नेहमीच मला हे म्हणायचा की आपल्या परिसरात एक नवीन मुलगी आली आहे, तिचं नाव नीता आहे, तू तिला भेटत जा, ती बिचारी एकटीच राहते.
तेव्हा मी माझ्या नवऱ्याचं म्हणणं ऐकून त्या मुलीला भेटू लागले. माझी आणि तिची चांगली मैत्री देखील झाली होती. मी नीताला माझ्या घरी बोलवायचे तेव्हा अमेय खूप खुश व्हायचा. माझी तब्येत त्या दिवसांमध्ये खराब राहत होती. त्या दिवसांमध्ये अन्वित या जगात येणार होता. तेव्हा अमेय मला बोलायचा की तू नीताला स्वतःच्या मदतीसाठी बोलवत जा, आणि मी नेहमीच तिला माझ्या मदतीसाठी बोलवायचे. परंतु मला कुठे माहीत होतं की हीच बाई माझ्या सुखाची खुनी निघेल. आणि मग एके दिवशी नीता माझ्या किचनमध्ये चहा बनवत होती आणि मी माझ्या खोलीमध्ये झोपून आराम करत होते. मला असं वाटलं की मला देखील नीताकडे जायला पाहिजे. मी आराम करत आहे आणि ती बिचारी माझ्या घरात काम करत आहे हे बरं वाटत नाही. त्यामुळेच मी किचनमध्ये गेले. तेव्हा हे पाहून हैराण झाले की नीता आणि अमेय हातामध्ये हात घालून अगदी घाणेरडं काही बोलत होते. अमेय नीताला बोलत होता की मी लवकरच तुला माझी बनवेन. हे सर्व पाहून तर माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली होती. मी म्हणाले, अच्छा, तर माझ्या मागे हे सर्व चालू आहे. मला तर वाटलं होतं नीता तू माझी मैत्रीण आहेस, परंतु तू तर माझ्या संसारावर डोळा ठेवलास, केसाने माझा गळा कापलास आणि अमेय तुझ्याकडून मला या सगळ्याची अजिबातच अपेक्षा नव्हती. अमेयने माझ्या जोरदार कानखडी लगावली. तो पहिला दिवस होता जेव्हा त्याने माझ्यावर हात उचलला होता. त्यानंतर अमेयने मला दिवस रात्र मारझोड केली. इतकंच काय, त्याची इच्छा होती की माझं मूल या जगात येण्यापूर्वीच देवाघरी जावं. तो मला असा मारायचा ज्याने माझा आत्मा देखील थरथरायचा. एके दिवशी अमेयने माझ्या हातावर मारलं होतं आणि यामध्ये माझा हात मोडला होता. पाच दिवसानंतर माझी डिलिव्हरी झाली होती. दवाखान्यातील लोकांनी मला विचारलं की हाताला काय झालं, तेव्हा अमेयने सांगितलं की जिन्यावरून खाली पडली होती. खरं तर असं अजिबातच झालं नव्हतं. अमेयने स्वतः माझा हात मोडला होता. मला माझ्या मुलाला उचलण्यासाठी देखील दुसऱ्या माणसाच्या मदतीची गरज पडायची, कारण की माझा हात तर अगदीच निरुपयोगी झाला होता. आता काहीच महिन्यांपूर्वी माझा हात ठीक झाला होता, परंतु त्या दिवसांमध्ये अमेय सकाळ संध्याकाळ मला हेच बोलायचा की तू मला दुसऱ्या लग्नासाठी परवानगी दे. परंतु मी त्याला परवानगी देत नव्हते, कारण की मला भीती होती जर माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं तर माझा उरलेला सुरलेला संसार देखील उद्ध्वस्त होईल. तो तर आत्ताच माझा दुश्मन झाला होता. जर दुसरी बायको घेऊन आला असता तर माझ्यासोबत कसा वागला असता? फक्त हाच विचार करून करून मी सर्व काही सहन करत होते. मी तर माझ्या आईवडिलांना देखील माझ्या नवऱ्याची तक्रार केली नव्हती. अमेय काहीतरी कारण काढून मला मारायचा. कधी बोलायचा जेवणामध्ये मीठ जास्त का टाकलंस, तर कधी ही तक्रार करायचा की जेवणामध्ये मीठ टाकलंसच नाहीस. खरं तर असं अजिबात नसायचं. माझं अमेयवर खूप प्रेम होतं. मला हेच वाटायचं की तो माझ्या आनंदाचा आधार आहे, तो माझं आयुष्य आहे. अमेय आजकाल खूपच रागात राहू लागला आणि तो प्रत्येक वेळेला मला मारायचा. एके दिवशी तो माझ्याजवळ आला आणि बोलू लागला, तू माझ्या मनातून पूर्णपणे उतरली आहेस. मला तुला माझ्या नजरेसमोर देखील पाहायचं नाही. मी तुला फक्त आणि फक्त अन्वितमुळे सहन करतोय, कारण की तो तुझ्यासोबत खूपच अटॅच आहे. परंतु आता लवकरच हे कारण देखील संपून जाईल, तेव्हा मी तुला सोडून देईन.
माझ्या मनामध्ये हा विचार आला की अमेय आता अन्वितला माझ्यापासून हिरावून घेईल आणि मला घरातून बाहेर हकलवून लावेल आणि हाच विचार करून मला खूप भीती वाटली. मी माझ्या मुलाला कोणत्याही किमतीत गमावू इच्छित नव्हते. जेव्हापासून मला माझ्या नवऱ्याने धमकी दिली होती, मी पूर्ण पूर्ण दिवस माझ्या मुलावर खूप प्रेम करायचे आणि हाच विचार करून रडत राहायचे की जर अमेयने माझ्यापासून अन्वितला हिरावून घेतलं तर मी काय करणार, त्याच्याशिवाय तर मला श्वास देखील घेता येणार नाही, मी मरून जाईन. काही दिवसानंतर अमेय माझ्याजवळ आला आणि बोलू लागला, आज मी नीतासोबत लग्न करणार आहे. आणि तेव्हा माझ्या डोक्यावर मोठं आभाळच कोसळलं. मी म्हणाले, मी तुला सगळ्याची परवानगी देणार नाही, माझा नाही तर निदान स्वतःच्या मुलाचा तरी विचार कर. अमेयने मला मारायला सुरुवात केली. मग अमेय अन्वितला उचलून बोलू लागला, हे बघ आता मी काय करतो. मग त्याने खूप जोरातच अन्वितला जमिनीवर फेकून दिलं. तो जमिनीवर पडला तेव्हा तो जोरजोरात रडू लागला आणि त्यानंतर अगदी शांत झाला. मी किंचाळू लागले. धावतच अन्वितजवळ जाऊ इच्छित होते, परंतु अमेयने माझा हात पकडला होता. माझ्या सहा महिन्याच्या निरागस मुलाने अन्वितने माझ्या डोळ्यांसमोरच त्याचा श्वास सोडला होता. मी एका बाजूला उभी होते. अन्वितच्या चेहऱ्यावर दुःख होतं. त्याची इच्छा होती की मी त्याला उचलावं आणि त्याला धीर द्यावा, परंतु माझ्या नवऱ्याने माझा हात सोडला नाही. मी किंचाळत राहिले, रडत राहिले की मला जाऊ देत, मला माझ्या मुलाला उचलायचं होतं. अन्वितने ओरडत ओरडत स्वतःचा श्वास सोडला होता. तेव्हा अमेयनं आरडाओरडा करायला सुरुवात केली की बघा बघा लोकांनो, इकडे या, बघा माझ्या बायकोने हे काय केलं आहे, माझ्या बायकोने आमच्या मुलाला मारलं आहे. परिसरातील लोक एकत्र झाले होते. एका साईडला अन्वितचा मृतदेह पडला होता आणि दुसरीकडे माझ्या नवऱ्याने माझ्यावर हा आरोप लावला होता की मी माझ्या मुलाचा खून केल्यानंतर स्वतःच्या नवऱ्याचा देखील खून करू इच्छिते, कारण की माझं परिसरातील एका मुलासोबत प्रेमसंबंध चालू आहेत. खरं तर सत्य परिस्थिती ही आहे की मला हे देखील माहीत नव्हतं की कौस्तुभ कोण आहे. मग माझ्या नवऱ्याने देखील जेलमध्ये येऊन हेच नाटक केलं आणि कौस्तुभला देखील जाणून बुजून इथे पाठवलं, जेणेकरून हे सगळं खरं सिद्ध व्हावं की माझा त्याच्यासोबत काहीतरी प्रकरण चालू होतं. जेव्हा लोकांनी हे सगळं दृश्य पाहिलं तेव्हा पोलिसांना फोन करून घरी बोलावलं. पोलीस मला पकडून घेऊन गेले. मी अजूनही त्या धक्क्यात आहे. मला रात्री झोप लागत नाही. हे कसं शक्य आहे की माझा छोटासा मुलगा माझ्या डोळ्यांसमोर मरून जाईल आणि मी त्याच्यासाठी काहीही करू शकले नाही, त्याला माझ्या कुशीत देखील घेऊ शकले नाही. हे दुःख माझ्यासाठी खूप मोठं होतं. मला आता जगणं नकोसं झालंय. माझी इच्छा आहे की अन्वीच्या शेजारी जाऊन झोपावं. मला माझ्या मुलाची खूप आठवण येते. दीपिका रडू लागली तेव्हा मी तिला म्हणाले, धीर धर. मी तिला आधार दिला होता, परंतु मला याची जाणीव नव्हती की दीपिका खरं बोलत होती की काहीतरी मनातली कहाणी सांगत होती. मग दीपिकाच्या हजेरीचा दिवस आला होता. दीपिकाला न्यायालयात हजर केलं गेलं. तेव्हा न्यायाधीशांनी रिपोर्ट पाहिले. तेव्हा बोलू लागले, तुमचा हात कसा तुटला होता? तेव्हा दीपिका हुंदके देत रडू लागली. तिने सर्व काही खरं खरं जजसाहेबांना सांगितलं. मेडिकल रिपोर्टमध्ये देखील हे सिद्ध झालं होतं की दीपिकावर खूप आधीपासून अत्याचार केला जात होता. तिला मारझोड केली जात होती. तिच्या शरीराचे कित्येक हाडं तुटली गेली होती. तिच्यामध्ये इतकी ताकद नव्हती की ती स्वतःच्या मुलाला उचलून जमिनीवर इतक्या जोरात आपटू शकेल.
तिच्या शरीरावर जखमांच्या खुणा होत्या, परंतु तिने हे सर्व लपवलं होतं. तिला मरायचं होतं. तिचा मुलगा तिच्यापासून दुरावला होता आणि सर्व लोक दीपिकाला दोषी मानत होते, परंतु ती बिचारी तर निरपराध होती. आता मला माझ्या वागणुकीवर पश्चाताप होत होता. दोन हजेरीनंतर न्यायालयाने हा निर्णय घेतला की दीपिका निरपराध आहे. तिला निर्दोष सिद्ध केलं गेलं. आता ती जेलमधून निघून तिच्या घरी निघून गेली आहे. तर अमेयाला पोलिसांनी पकडलं होतं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली आहे. दीपिका आजही स्वतःच्या मुलाला आठवून खूप रडते. मला माहीत आहे की तिच्यासोबत खूप अत्याचार झाला आहे. मी तर तिच्यासाठी प्रार्थना करते की देवाने तिला शांतता द्यावी. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.